आपण छान प्रकार तयार करत आहोत. त्यामध्ये मी केळं, रताळं, तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता. हे जे पीठ आहे ते थालीपीठाचं आहे उपासाच्या. त्यानंतर साबुदाण्याचं पीठ ते आपण वापरलेलं आहे. कोथिंबीर, मीठ, फ्लेक्स, जिरं पावडर, भजी घालण्यासारखं असं पीठ हे तयार केलं याचं. मस्तपैकी अशी ही कुरकुरीत आपली भजी तयार आहेत उपासाची. यासाठी आपण चटणी केलेली आहे. भरपूर कोथिंबीर, मिरची, आलं, मीठ, लिंबू. कोणत्याही उपवासासाठी ही आपली मस्त भजी आणि चटणी तयार आहे. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सगळ्यांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर मनापासून स्वागत आहे. ही आपण तयारी बघतोय ती तुम्हाला कळलंच असेल की सगळे हे उपासाचे जिन्नस आहेत, त्याच्यापासून आपण बनवतोय पाककृती. सध्या चातुर्मास चालू आहे, त्यामुळे आणखीनच वेगवेगळ्या प्रकारचे जर पदार्थ आपल्याला सहजपणाने उपलब्ध झाले तर तुम्हाला ते नक्की आवडतील, म्हणून हा पदार्थ मी करून बघते. ही आहेत कच्ची केळी, रताळी, मीठ, साबुदाण्याचं पीठ, जिऱ्याची पावडर, भाजलेलं जिरं आहे, फ्लेक्स आहेत. हे आहे उपासाच्या भाजणीचं पीठ. माझ्याकडे साबुदाण्याचं पीठ कमी आहे, त्यामुळे मी लागलं तरच या पिठाचा वापर करणार आहे. आता आपण एक केळं आणि एक रताळं याकरता वापरणार आहोत. याची आपण कुरकुरीत भजी तयार करणार आहोत. कांद्याची कशी आपण कुरकुरीत भजी करतो ना, त्याप्रमाणेच ही उपासाची कुरकुरीत भजी आपण तयार करूया. हे आपण साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे फ्लेक्स जे आहेत ते आपण घरी केलेले आहेत, मिठावर आहेत, त्यामुळे मीठ कमी घालायचं आहे. जिरं पावडर आपण घालून घेतोय. कच्चं केळं आणि रताळं आपण आता किसून घेणार आहोत. केळ्याची साल आपण काढून घेऊया. रताळी किसून झालेली आहेत, पण किसता किसताच याला राप येतो, म्हणून आपण पटकन ती पाण्यामध्ये घालणार आहोत. पाण्यामध्ये आपण ठेवून दिलेलं आहे, पाणी बदलायचं आहे. केळं आपण सालेची सालं सोलाण्याने सोलून घेणार आहोत. केळ्याचं पण याप्रमाणेच किस करणार आहोत. तोही आपल्याला पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याचा पण राप येतो, आपल्याला माहित आहे. हे आपण बघू शकतोय आता.
हे रापलेलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाण्यात ठेवलं की जरा कडकपणा येतो त्याला, म्हणून आपण पाण्यात ठेवतोय. सगळं पाणी आपण चाळणीवर काढून घ्यायचं आहे. हे आपण चाळणीवर गाळून घेतलेलं आहे. हे सगळं आपण कोरडं तयार केलेलं पीठ आहे, ते वापरायचं आहे. याच्यावर घोळून घ्यायचं आहे. बटाटा आणि कच्च्या केळ्याचा हा किस आपण गाळण्यावर घालून घेतलेला आहे. पीठ हे सगळं आपण घालून दिलेलं आहे. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं की साबुदाण्याचं पीठ जर कमी असेल तर आपल्याला उपासाच्या भाजणीचं पीठ यामध्ये वापरता येईल. यामध्ये आपल्याला हा किस घालून घ्यायचा आहे, पण तो कोरडा कोरडा असला पाहिजे. जसं आपण कांद्याची भजी करतो ना कोरडी कोरडी, तेव्हा पीठ काही भिजवत नाही, त्याप्रमाणेच हे नुसतं कालवून घ्यायचं आहे पिठामध्ये आपल्याला. पीठ असेल तर छान, भाजणी असेल तरी हरकत नाही, चव तीच येणार आहे आणि उपासाला चालणार आहे. आपण कांद्याची जशी भजी घालतो ना तसंच ते झालेलं पाहिजे की थोडंसं मिळून आलं पाहिजे, पण पाणीदार होता कामा नये पीठ. आता आपण भजी करायला घेणार आहोत आणि हे आता आपण तळायचं आहे. एक केळं आणि एक रताळ याची अगदी भरपूर छान भजी तयार होतात. थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घालून देणार आहोत. मस्त रंग येईल वेगवेगळा असा, फ्लेक्सचा आहे, हिरवा कोथिंबीरीचा आहे आणि कोथिंबीरीचीच आपण चटणी करणार आहोत. याप्रमाणे पीठ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. कोथिंबीर एकदम छान हिरवीगार सुंदर आहे, त्यामुळे ह्या कुरकुरीत भजीला मस्त रंग येणार आहे. ही आपण तयारी बघतोय ती चटणीची आहे. भरपूर कोथिंबीर आपण वापरायची आहे. लिंबू चांगला रंग हिरवा टिकावा म्हणून आपण लिंबू वापरतो आहोत. चवीपुरतं आलं, मिरच्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लिंबू सुद्धा पिळायचा आहे, पण चटणी झाल्यानंतर आपण पिळूया, कारण एखाद वेळेला त्यामध्ये बी जाऊ शकेल. बी त्यामध्ये गेली की सगळं कडू होऊन जाईल, त्यामुळे आपण नंतर हे लिंबू पिळून घेऊया. तेल आता आपण तापून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला ही भजी घालायची आहे. खूप उरू नये म्हणून कमी तेल घातलेलं आहे. आपण हवं तेवढं वापरणारच आहोत. तेल तापलेलं आहे, पण आता ही भजी घालून घ्यायची आहे. तर अशी ही आपली छान कुरकुरीत भजी तयार आहेत. आपले कितीतरी उपवास असतात तेव्हा आपण करून बघू शकतो केळं आणि रताळ्याची कुरकुरीत भजी. याच्या आवाजावरून आणि टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळणार आहेत की ते किती कुरकुरीत झालेत. ऐकूया.
ही आपण चटणी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण लिंबू पिळायचं आहे यामध्ये, म्हणजे रंग एकदम छान हिरवागार राहतो. आपण बघू शकतोय मस्त अशी हिरव्यागार रंगाची चटणी आपली तयार आहे. अतिशय कमी तेलामध्ये ही आपली मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहेत. तेल उरणारच नाही आहे ह्याच्याकरता, म्हणून जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण तेल घातलेलं आहे, याला खूप काही उरलेलं नाही. कांद्याची भजी करतो त्याप्रमाणे ही उपासाची कुरकुरी भजी तयार आहे. आपण कांद्यासाठी जो शब्द वापरतो तो इथे मी वापरायचा टाळतेय, कारण हे उपासासाठी आहे म्हणून तुम्ही समजून जालच. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. रुची आणि रागदारी हे मिळूनचं माझं चॅनेल आहे, त्याचं नाव मी रुचिरा असं दिलेलं आहे. विद्यार्थ्यांना संगीताबद्दलचंही मार्गदर्शन त्यामध्ये मी केलेलं आहे परीक्षेसाठी, म्हणून संगीत परीक्षेकरता ते नक्की उपयोगी ठरेल. त्याचबरोबर हरिपाठाचेही मी क्लास घेत असते, ऑनलाईन शिकवते. असे काही माझे व्यक्तिगत व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये मी हरिपाठाचे अभंग म्हटलेले आहेत. अशा सर्व दृष्टीने समृद्ध असं हे चॅनेल आहे. तुम्ही जरूर बघा, ऐका, विविध पदार्थांचा तुम्ही तयार करून आस्वाद घ्या. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून चॅनेलला स्वीकृती द्या, म्हणजे नवीन नवीन असे व्हिडिओ तयार करताना खूप प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसह. धन्यवाद. मस्त असा आपला हा मेनू आज जमलेला आहे. खास पावसाळी वातावरणात असं काही भजी वगैरे असते तर आपल्याला छानच वाटतं, त्यामुळे जरूर याचा आस्वाद घ्या.